काय चाललंय? होय, झाला का स्वयंपाक आई? होय का आई? ला भुका लागले ते. होय आई.
तेलाची वाटी बी कुठं उलातली?
ओलातली का ग मावशी निघाली?
धमकी चहा.
कोकऱ्यांना वजन नुसतं.
अगं, 2 मिनिटात चहा पिऊन जायचंय, बस खाली. हे असं आहे बघ तुझं की काम करून कुठं साठवून ठेवणार आहे, कुठं नेणार आहे संगटी?
साठवती बाबा, त्या कोकऱ्यांना बोजा आणून ठेवलंय, बांधायचंय बाळा.
जेवाला खायचं नाही काय नाही. आमच्या आहे बघ, जीवाला खाणार अगोदर पहिलं विठोबा, मग पोटोबा, मग विठोबा.
अरे बाळा, टायमिंगच नाही, सांग बरं तुम्हाला.
अजून भांडी का मी?
काय काय बोलती आय? दोघी सासून जेवलात नाही वय?
हा.
हा.
त्या पाहुण्याला भाकरी करायची.
कुठलं पाहुणं?
ती त्या दिवशी गेल्या वर्षी आले तो पाया.
कोण घालतं होय?
ती बाळूमामाचं काठी.
हो, तिले बाबा आलतंय होय.
आई तर झोपलं तर घरात आमच्या शेडात.
अयो, लय भारी माणूस आहे राव. त्याला जेवायच्या बरं का टाइम भाऊ खर द्या राव.
मला भाकरी करायची म्हणजे चपाती नाही मला दाताने चावत.
झाला का चहा? पाहुणे बाहेर आल्यावर चहा द्यावा लागतो अगोदर.
इथं कुठं तिथं आमच्या शेडात.
मला वाटतं इथं आहे. बरं, झालं का पूजन? झालं का? जाऊ दे, मस्त झालं.
आता भाव आलाय.
आला का आम्हाला कसं बोल नाही पुजवायला? होय होय मावशी, मावशीन बंगला बांधला, बंगला सगळं आम्हाला पुजाय बोलावलं नाही.
कोणाला बोलावलं नाही?
आम्हाला.
छायाला विचार.
होय ग, कुठे गेली ती? काय नाही बोलावलं आम्हाला.
वहिनी आल्या शेवटी पुजायला. ही गेली कुठं खरेदी. छाया तिथं कोण नव्हतं, पण छाया आल्या नाही. ते ते वाळवण तुझं कुरवड्या होत्या.
उन्हाळ्यात वय?
हा, तेव्हा पूजन त्या चौकटीचं. आपल्याला कुठं वास्तू झालंय बोलवाय तुला? वास्तुकीला बोलावते की.
हा, आम्हाला मी हा.
तुझंच आहे.
हा. बाज मग बाज पूजा झाली, मग आपली काय अडचण नाही.
आमचंच आहे. हा?
काय अडचण?
सगळं आहे, तुझंच आहे.
बरं, आमचा बारका
काय बाय आहे ते तुमचंच आहे.
भाऊ, बारका भाऊ कुठे गेला?
ते गेलाय फलटणला.
कॉलेजला?
आज रविवार.
मग फलटण कशाला?
ती मिरच्या वाईट गावल्या त्या दोन बादल्या ते दिल्या सकाळी.
हिरवी आहे का?
हो, दोन.
दर चांगला आहे.
दुसरी मुरकाडले ती झाड.
हम्म.
अजून ह्याच्यात गवते का?
गावते की मी चांगले चांगले मोठ्या तोडल्या दिल्या ते कवा तोडलंच नाही किती दिवस.
हिरव्या मिरच्या ना? मला काय म्हणायचं, पिकवायच्या मिरच्या काय करावं लागेल ग?
काय नाही, पिकलेल्या तोडायचे फक्त.
नाही, त्याला दुसरं काय तर औषध काहीतरी असतं.
मग पिकते त्या रानात.
होय.
फक्त तोडायच्या नाही आपण हिरव्या, मग पिकते ते जागे.
लावायचे म्हणतोय मिरची व्हायचं.
असे जेव्हा मुरकाडले झाड.
उपास आहे म्हणून केलं नाही तर केलं नसतं.
हा?
मुरकाडले झाड.
गारठ्यानी अजून गारठा पडायचा आहे ग.
गवर तर गेली आपण तिकडे लागले.
हम्म.
काय आले का ते?
काय ग ते? होय, काय चिरलंय ती?
टमाटर.
टमाट्याची चटणी होय.
मग आता काय कर, मावशीच्या बघून इतकी आहे ती का?
बिचारा मला म्हणत बसली.
ते आणलं दिलं
ही मावशी म्हणजे कोण माहिती आहे का? आमची आईची आत्या आहे एका दृष्टीने. हाय का बरोबर आहे का माझं? आत्ते बी आहे आणि जाऊ बी आहे. <laughs> दोन नाते आहे ती.
जाव असली तर मला जावंच नातं वाटतच नाही.
नाही वाटत ना? आत्याच नाही वाटत.
जाव असल्यागतच वाटत नाही.
बहीण वाटत वाटती.
बहीण असल्यागत वाटत.
हा.
हा.
पण ते आत्या म्हणती काय काय वेळेस?
नाही म्हणत.
नाही म्हणत होय. होय काय आत्या म्हणत नाही होय?
मोठी मला कशाला आत्या म्हणून मी बारकी तिच्यापेक्षा.
पण आत्याच नाता तिकडलं ना.
मला बहीण असल्यागत वाटत.
तेवढं आहे. पण ती बहीण मानती का पण?
मानल्याशिवाय आहे.
होय काय? ए आई.
नाही मानत.
बरं मी काय म्हणतोय, भाई स्वयंपाक जास्त करा त्या बाबांना द्यायला केला ना तिकडं.
भाकरी टाकायची.
करा. कसं आहे माहितीये का, ती माणूस राव ती काल, हा मी ऐकलं होतं बरं का काल बी काहीतरी कालच आलंय ना.
काढायचं
लय हाड्या मारत होतो बाया मग.
होय.
कडी मला म्हणलं होतं लाव बाहेर घेऊन जायचं होतं.
कुठं बंगल्याला होय?
शिडात तर भाकरी कुत्रं म्हणते.
हम्म. मग काय तर हो.
नाना कसं काय तुला माहित आहे काय दिसतं उघड ते.
तू तर नानाला लय भीती बाय, काय तुझं मला कळतच नाही. ही बी भीती, ही दरवाजात आलं की बाहेर निघती.
भीती नाही, कामच असतं.
कुत्र्याने तोंड घातले. तुला आहे की माहिती का? माहित नाही कुत्र्याने काय केलं एकदा मोगराळ्या कशा वाकाऱ्या काढलेल्या उलट्या, कुत्र्याने तोंड घातलं पाण्यात.
हम्म. नाही ते खात नाही तसलं कसलं. खांड्यात तोंड घातलं होतं तर औषध घ्यायला गेलं कुळकीत
आते जरा की
नका उपास आहे तुझा.
गिरवीला.
जरा की बाई.
खाऊन माणसं बसली.
का हो? जरा की थोडं.
जेवून बसली ती माणसं.
मी बाबा वजन
दादी.
संपला होय चहा?
तुझा उपास आहे म्हणून तर केलं करते बाई.
होय संपला होय.
हो हो संपलं.
नाही, नाही. मी घेतला मगाशी, मगाशी घेतला मी, छान केलता.
काढायचं तर जा तिथं हे हिडात काढता त्यांचा त्या बाबांचा हिडा.
हो का घ्यायची गाठा ग मला बी घ्यायची गाठ. माणूस लय भारी आहे हो. काय त्याची पोरं पोर नाहीत त्याला ना?
मोठी एक लग्नाला आली एक नातवंड आहे की दोन.
पोरांनी वाटतं काहीतरी पोरांनी काहीतरी केलं, जमिनी नावाकडून अंगठं घेतलं. काय करायचं असल्याचा उपयोग काय काय?
कुठं अंगठं घ्यायला दोन्ही पोरं नाही त्याला.
नाही ती ना?
मग काय?
मग कोणी अंगठं घेतलं त्याचं? लेकीन घेतलं का मग का नतवानी?
एकच नाही, एक आहे एक.
नातवंड. होय हा तेच की. लय माणसं आताची माणसं लय खुडील. बघा मस्त पैकी तांबाटी चटणी. आई नादच नाही यायचा करत आमच्या तांबाटी चटणीला आहे का नाही काय? हा
मग काय?
मग काय तर
टमाटर चटणी करायची. तिच्यात बघून येते की मी आहे टमाटे. थांब ग ग येते मी तिकडे.
लगेच यायचं.
कमी पडते ती, होय?
लगेच नाही बाया, थोड्या वेळाने येणार आहे का इकडे?
मला मका बांधायची कोकऱ्यात.
शिडाकडे येणार.
मी शिडाकडे मला भांडी घासायची ती कोंबड्याची बारकी.
म्हातारा गेला, म्हातारा.
कशाच तुझा अभ्यास आहे? स्वामीन झोपली का? चला मिरची करू आपण.
कारवणारच काय नाही.
येते का मिरची करू? हा
रविवार खंडोबाचा वार असतो.
का ग?
ती तसली बाया होती नाना दिला सोडून.
नाना उपास होता होय?
नानाचा रविवार नसायचा.
हम्म.
नाना दिला सोडून. नाना म्हटलं मला निघाला दम, दम निघाला म्हटल्यावर काय करायचं? आज आहे, आज आहे आयतवार ती बाकी म्हटलं हाय निघा रविवार तर म्हटलं करावं आपण काय फराळ करू म्हटलं रविवार.
संपली होय? झालं झालं, आज मसाला तयार करणार आहे. सगळी संपली? बरं बरं, आज मसाला तयार करतो. आपला मसाला काय झालाय माहिती आहे का? मसालाच आपला शिल्लक ठेवायला पाहिजे खरं आता इथून पुढं.
मी शिजाय घालते, वरण करते बापाला काय.
बघा, साधं सिंपल परतायचं आणि करायचं, त्यात काय नाही टाकलं.
काहीच नाही, काय टाकायला काय शेंगदाण्याचा कुठं आहे?
तेल वापरते आमच्यात तेल.
शेंगदाण्याचा कुठं टाकाय? त्यांना घालते मग शिजायला म्हणून करते वरण. खाल्लं खाल्लं नाही, खाल्लं नाही खाल्लं, आता कुठं गेलं काय नाही. मीठ टाकते बाई, शेंगदाण्याचा कुठं घालते, मिठाचं कुठं.
झाली का तयार?